मध्य रेल्वेची महत्त्वाची सूचना. सोलापूर उड्डाणपुलाच्या पाडकामामुळे चौदा डिसेंबर रोजी मेगाब्लॉक. सोलापूर रेल्वे स्थानक परिसरातील जुन्या उड्डाणपुलाचे पाडकाम हाती घेण्यात येणार असल्याने मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागात चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रविवार रोजी तब्बल साडेबारा तासांचा मेगाब्लॉक घोषित करण्यात आला आहे. या कामामुळे सोलापूर विभागातून धावणाऱ्या अकरा गाड्या पूर्णपणे रद्द करण्यात आल्या असून आठ गाड्या वळवण्यात आल्या आहेत. प्रवाशांनी याची नोंद घेऊन सहकार्य करावे असे आवाहन रेल्वे प्रशासनाने केले आहे. अकरा गाड्या रद्द, शताब्दी एक्सप्रेसचा समावेश. चौदा डिसेंबर रविवार रोजी मध्य रेल्वे सोलापूर यार्डातून धावणाऱ्या अकरा गाड्या पूर्णपणे रद्द करण्यात आल्या आहेत. यामध्ये महत्त्वाची पुणे सिकंदराबाद शताब्दी एक्सप्रेस बारा झिरो पंचवीस देखील रद्द राहील. मेगा ब्लॉकमुळे वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी आठ गाड्यांच्या मार्गात बदल करण्यात आला आहे. तसेच काही पॅसेंजर गाड्या त्यांच्या नियोजित स्थानकापूर्वीच थांबवण्यात येणार आहेत. प्रवाशांना आवाहन. रेल्वे प्रशासनाने प्रवाशांना विनंती केली आहे की त्यांनी चौदा डिसेंबर रोजी प्रवास करण्यापूर्वी त्यांच्या गाडीची स्थिती निश्चितपणे तपासून घ्यावी. तसेच ब्लॉक संपल्यानंतर ट्रॅक सुरक्षित असल्याची खात्री झाल्यावर पहिली गाडी फक्त दहा के एम पी एचच्या वेगाने चालवली जाईल. प्रवाशांनी रेल्वे प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले आहे.